Full on social distancing भावा, कोणाच्या आद्यात मध्ये येत नाही. आपला इथं सेटअप आहे.
Seven, six, five, four, three, two, one.
You'll never have the sacred stone.
जूनमध्ये जेव्हा आम्ही बाहेर पडलो, म्हणजे मी बाहेर पडलो क्वारंटीनमधून, आणि त्यानंतर जे आम्ही धुमाकूळ घातलाय इतके महिने, तो काही वेगळाच आहे. आणि हा जो स्पॉट आहे आमचा तो म्हणजे इथून पहिल्यांदा सुरू झाला आपला, म्हणजे माझं तरी, की तुम्ही मला इथं घेऊन आला वॉकिंग नंतर, आणि इथं आपण पहिला चहा पिलो.
हो, इथून सुरू. हो, हो, हो.
त्यानंतर जे सुरू झालंय आमचं <laughs> लॉकडाऊनमध्ये आपणच धुमाकूळ केला असं वाटतंय मला.
सगळं केलंय, सगळं केलंय.
म्हणजे आमच्यासाठी लॉकडाऊन नव्हता सांगलीमध्ये, पण आम्ही सगळं काळजी घेऊन केलंय. तर ठीक आहे, आजचं शेवटचंच आहे, तुम्हाला थोड्या वेळात कळेल.
आणि आता शेवटचाच आहे.
आता इथं थोडं हां इथं थोडंसं ट्रॅफिक आहे, आपण घरी जाऊन बोलूया.
का शेवटचा चहा आहे म्हणून?
तर भगवद्गीतामध्ये असं काहीतरी म्हटलेलं आहे की कुठली पण गोष्ट ना कॉन्स्टंट म्हणजे स्थिर राहत नाही. तुमच्याकडे सुख आहे ना तुम्हाला दुःख येणार, आणि तुमच्याकडे दुःख आहे तर टेन्शन नाही घ्यायचं, कधी ना कधी जाऊन तुम्हाला सुख हे भेटणारच आहे. तर हे मी कशाला सांगायला माहिती आहे काय, आमच्या बाबतीत पण असंच काहीतरी व्हायलं आहे. तर मला वाटतं की मी त्याच्यासोबतच बोलून तुम्हाला सांगावं. <laughs> एवढे दिवस आम्ही एकत्र होतो होतो ह्यासाठी म्हणालो आहे, कारण आता काही वैयक्तिक कारणं आलेत, त्यामुळं ह्यांनी आपल्या मार्गावर आणि आम्ही आमच्या मार्गावर चाललो आहे.
<chuckles> क काही महिन्यांसाठी.
काही महिन्यांसाठी चाललो आहे, पण चाललो आहे. आता ते महिने पण निश्चित नाही आहेत, किती एक होऊ शकतात, तीन चार होऊ शकतात, असं काय काय आहे बघूया.
हो. दोन होऊ शकतात. <chuckles>
कारण आता यावेळी कसं झालेलं माहिती आहे का, आम्ही भरपूर दिवस राहिलेलो सांगलीमध्ये, असं कधी झालं नव्हतं.
हो.
सहा सात महिने म्हणजे खूप फरक पडतो.
कंटिन्युअस आणि
अर्धा वर्ष घरी राहून पुन्हा जाणं म्हणजे ते असंच खूप सिमिलर वाटतंय मला की जेव्हा आपण हां आणि ते आपण जेव्हा डिग्रीला बाहेर पडलेलो ना तसंच काहीतरी झालं आहे.
एक अटॅचमेंट होऊन जाते. तसं झालंय. बरोबर. ब बरोबर.
आणि आता मग जसं जसं वय वाढतंय तसं अटॅचमेंट पण असं एक वेगळ्या लेवलला असते. कारण ह्या वयात म्हणजे इतके लोक प्रॅक्टिकल असतात, पण आम्ही अजून थोडंसं इमोशनलवाले लोक आहेत.
हो.
<laughs> तर आता कसं माहिती आहे काय, निरोप घेताना सगळ्यांनाच वाईट वाटते, पण असं एक असते की ज्याचा निरोप घेत आहे त्याच्या चांगल्यासाठी आपण नेहमी विचार करत असतोय.
<laughs>
तर भावा मी एवढंच विचार करतोय की जिथं काय आता तू जा जाणार आहेस तिकडे तुला चांगलं यश मिळवते आणि सगळं भारी होते, आणि तू सगळ्यात मेन म्हणजे परत लवकर येऊ दे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत.
हो. हो. <chuckles> होय.
तर असं व्हायचं की मी गेलो आणि परत तू यायचं, असं काय तर व्हायचं.
होय, होय. परत यायचं असं.
तर असं होऊ दे नको.
नाही, नाही, मी लवकर यायचा प्रयत्न करणार.
तू पण मिस करशील असं वाटतंय मला व्लॉगला.
खूप, खूप. <chuckles> काय तर असं म्हणतात, की अ, कुठून कुठेतरी जाण्यासाठी कुठून तरी निघावं लागतंय.
असं म्हणतात लोक, आणि त्यामुळे आता जायची वेळ आली आहे, म्हणून जावं लागणार आहे.
जायची वेळ आले. चल भावा, भेटूया परत.
ओके चलो. हो लवकरच.
Take care. आणि
चलो, तुला पण टेक केअर आणि ऑल the best wishes.
हा दिवस यायला नको होता पण आलेला आहे.
<laughs>
तर आता जून नंतर होणार आहे आपला प्रवास पहिल्यांदा बाईकने इतक्या लांब, ते म्हणजे पुण्याला. तर मंडळी, मी काही वैयक्तिक कारणासाठी चाललोय पुण्याला तीन दिवसासाठी. पुन्हा आता सगळी तयारी करून निघायचं आहे आपल्याला. आणि ह्या प्रवासात आपल्याला लागणार आहे आपली एक नंबर अशी एरिस्टोकॅटची बॅग, नेहमीची साधी जर आपली टँक बॅग, आपलं स्टील बर्डचं हेल्मेट, आपले शूज, आपली बाईक. मला एक गोष्ट समजत नाही कधीच, पावसाचं आणि माझं काय रिलेशन आहे, काय संबंध काय भावा. जेव्हा पण मी बाहेर पडतोय तेव्हाच नेमका पडतोय, म्हणजे त्याच्या आधी नाही, म्हणजे कसं म्हणणार ना, त्याच्या आध्यात नाही मध्यात नाही, बरोबर जेव्हा बाहेर पडतोय तेव्हाच. बरं आहे बरं आहे, असंच करा तुम्ही. तर कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वार आहे शुक्रवार, तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार वीस. तर आज सगळ्यांनाच सुट्टी असते, महात्मा गांधीजी यांची जयंती आहे. तर बरं आहे की सुट्टी शुक्रवारी आले, त्यामुळं शनिवार, रविवार आणि शुक्रवार असं आपल्याला मस्तपैकी तीन दिवस मिळालेत आणि आपण त्याचा पुरेपूर उपयोग करणार. भावांना आपण त्यासाठीच तर फेमस आहे. ए हे आयर्विन फुल ओलांडलेला आहे आपण. आणि sangli भेटूया आपण तीन दिवसांनी. आपली आठवण काढा तर विसराल लगेच. यायला या चिरीमिरी पावसाच्या मध्येच भिजवतोय थोडंफार, मग थोडं वाळायला वेळ लागतोय, तरी गाडीवर आहे म्हणून लवकर वाळते. तसं आज मी ठरवलंय मी काय भिजणार नाही अजिबात. जास्तच पाऊस आला तर आपण थांबायचं साईडला, कारण आपल्याकडे कॅमेरा, लॅपटॉप सगळंच असते. टेन्शन असते मर्दा, काय सांगायचं तुम्हाला. आ पुढं पाऊस दिसायला मला जोरात, थांबायला लागते. तिकडं बघू शकता माझी बाईक थांबले आणि मी इथं थांबलोय. रस्त्यामध्ये असे काही भाग येतात तिकडं झाड किंवा आडोसा खूप कमी असतो, मग असं कुठंतरी यायला लागतंय. <laughs> आता पाऊस थांबेपर्यंत तरी काय सीन नाही आहे. नेहमी इकडे इस्लामपूरला भरपूर पाऊस होता, इस्लामपूर ते कराड या भागात. हा वरती एकदम काळं कुठं झाले, पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नव्हता. थोडाफार उघडीक मिळाले, म्हटलं आता निघू. तसं तर थांबत थांबतच जायला लागेल आपल्याला. आज पक्का वेळ होणार आहे पोहोचायला आपल्याला. अजून मी इस्लामपूर पण क्रॉस केलं नाही आहे. चालतंय चालतंय, होतंय असं कधी कधी. आपल्याला काही गडबड नाही आहे, कुठं काय जाऊन शिक्का मारायचं नाही आहे, जाऊया निवांत.
हा चला बाबा, आपण लागलोय हायवेला आता. इस्लामपूरमध्ये रस्ता खूपच खराब झालाय पावसामुळं. हे पावसाळा झाला झाला ना राईड करायचा हाच एक तोटा आहे की तुम्हाला रस्ते खूप खराब भेटतात आणि त्याला काय करू नाही शकत आपण. तर ऑक्टोबर उजाडला की आता तरी पावसाने थांबायला पाहिजे की नाही. पावसाळा असला का पाऊस पडायला राव, मला असं वाटायला मी जुलैमध्ये गाडी चालवालोय. आणि हे वरच्यापेक्षा हे ट्रकचं पाणी, बसचं पाणी तेच येते अंगावर. हा आता व्हायला सुरू झाले आहे मला इरिटेट, पण आता काय करणार, काही चॉईस नाही आपल्याकडं. शांती, ओम शांती, ओम शांती, ओम. थोड्या वेळापूर्वी ते असे बोलणं झालं, त्यांनी जस्ट आपलं चॅनलचं नाव बघितलं, इकडं बाईकवर लिहिले ना ते बघून म्हटलं की तुम्ही यूट्यूबवर वगैरे आहे काय, म्हटलं ऑफकोर्स आहे. तर तेच त्यांनी स्वतःहून मला असं कोणतरी <laughs> पहिल्यांदा भेटलं, त्यांनी स्वतःहून म्हटलं की बाबा मी सबस्क्राईब करतो तुला. तुला बरं वाटलं बाबा कर, त्याचंच तर वाट बघत असतो आम्ही. अरे बापरे, आता हा एक असा पॅच आहे ना जिथं रस्ता खूपच खराब आहे आणि सगळ्यांना जपूनच जावं लागतं. जेवढं तुम्ही फास्ट जाल तेवढं तुमची गाडी खोखळी होणार. अरे बापरे, मी बोललो ना तुम्हाला, पाऊस आल्यावर राईड म्हणजे थोडंसं अवघड होतंय. भरपूर वेळाने ब्रेक घेतलं ना, ब्रेक होते काय की आमचं ढोंगण दुखायला लागते. सूर्यास्त व्हायला थोडासा वेळ आहे अजून, आत्ता कुठं पाच वाजलेत.
झालंय असं की भरपूर महिन्यांनी एवढी लॉंग राईड करतोय तर एक नंबर वाटते आपल्याला. आणि आता काही पाऊसच नाही आहे, त्यामुळं आपण टँक कवर काढून टाकणार आहे. आणि आता वेळ आहे थोडंफार पेटपूजा करायची. चहा तर आपण बंद केलाय, चहा तर आपण पिऊ नाही शकत. आणि बाहेर कुठं बसणं किंवा हे सध्या मी अवॉइड करतोय.
हा, किती दिवसांनी मी राईड केलोय आणि इतकं छान वाटतंय ना मनाला. आता करायचं असं आहे, आपल्याला खायचा थोडासा डब्बा जे मम्मीने दिलाय, आता खाऊन निघायचं आपल्याला पुण्यासाठी. इथे तुम्ही बोर्ड वाचू शकता.
हार्डली ऐंशी किलोमीटर उरले आणि मी कुठं थांबलोय बघा.
Full on social distancing भावा, कोणाच्या आद्यातमध्ये येत नाही आणि सगळ्यांपेक्षा लांब असं आपलं इथं सेटअप आहे. थोडंसं जागा बघून थांबलोय. कधी पण प्रवासात लक्षात घ्या, थोडीशी जागा ना बघून निरखून पारखून थांबायचं तिकडं, जेव्हा तुम्ही सोलो राईडवर असताय. सिक्युरिटीचा इश्यू खूप असतोय त्यामुळे.
चला काढायला. प्रवासात बरंच काही काही शिकण्यासारखं असतंय. जर तुम्हाला हात जास्त खराब करायचे नसेल, तुमच्याकडे पाणी वगैरे खूप कमी असेल, तर भाजी अशी गुंडाळून तुम्ही आणू शकता. मग तुम्ही किती पण चपात्या आणा, काय फरक नाही पडत. तुमची जागा वाचते आणि तुमचा टाइम वाचतो. हम्म एक नंबर, फुल मार्क्स.
मंडळी, गाडी धुवायची खरंच वेळ आली आहे. थोडंसं टेन्शनच आलंय मला, पण ठीक आहे, असं काही होणार नाही, पण काय सांगता येत नाही. आता वाजलेत पावणे सहा आणि आपलं सगळं खायचं वगैरे सगळं झालंय. चेन सगळे बंद आहेत, ग्लाउज घातलेत आपण, मगाशी घातलेले नव्हते. आयला आता अंगावर पण चढणार आहेत पक्का, प्रॉब्लेमच आहे ह्याला. मला असं वाटतंय की मी पूर्ण घरापर्यंत पोहोचायला तरी दोन ते अडीच तास पकडून चाललोय, कारण पुण्यात जाऊन पुन्हा ट्रॅफिक वगैरे असणार आहे असं मला वाटतंय. आणि एक प्रॉब्लेम झालाय, सांगतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगत आत्ताच, कारण आपला आत्ता विषय वेगळा आहे आणि मग हा विषय वेगळा होईल.
I would love you. I would love. I would love.
हे हे तर मंडळी, दोन चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. एक तर आपण पुणे शहरामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि भरपूर ट्रॅफिक आहे आणि ट्रॅफिकने आपलं स्वागत केलेलं आहे, तर धन्यवाद ट्रॅफिक एवढं आमचं स्वागत केल्याबद्दल. मी असं विचार करत होतो की हे सगळं चाललंय जे काय, त्याच्यामुळं थोडाफार गर्दी कमी असेल, पण बहुतेक सुट्टी आहे आणि सगळं ओपन आहे, त्यामुळे सगळेजण बाहेर पडलेत.
एक गोष्ट बरी आहे की लोकांच्या मनातली भीती थोडीशी गेली आहे आणि लोक बाहेर पडतायत. आणि दुसरी चांगली गोष्ट मंडळी, आपल्या हंकनी पन्नास हजार किलोमीटरचा टप्पा पार केलेला आहे. सहा वर्षात पन्नास हजार किलोमीटर फक्त तुमच्या भावानी चालवले, सिंगल हँडेड गाडी वापरली आहे. तर हे माझ्यासाठी एक सेलिब्रेशनचं कारण आहे. आता तरी भरपूर ट्रॅफिक आहे, पुढे पण असणार आहे. तर मग मी एक काम करतो, या ट्रॅफिकमध्ये काही दाखवण्यासारखं नसते, तर आपण भेटूया डायरेक्ट घरी.
तर मंडळी, जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. आणि हो, आता बेकार दमलो आहे मी, तर मी आता झोपतोय निवांत. आणि हो, तुमच्या भावाला असंच सपोर्ट करण्यासाठी या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटा पण दाबा. ठीक आहे, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे मंडळी हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.